नमस्कार, आज आपण बनवूया गोकुळाष्टमी आणि गौरी गणपतीत बनवली जाणारी शेगलाची भाजी म्हणजे शेवग्याच्या पानांची भाजी. तर चला बनवूया. त्यासाठी इथे मी एक जुडी शेगलाची भाजी घेतली आहे. त्याची पानं काढून घ्यावी. मग शेवग्याची पानं धुवून थोडी चिरून घ्यावी. त्यातील पाणी पूर्णपणे काढून निथळवून घ्यावे. आता भाजी बनवण्यासाठी खोबरेल तेल गरम करावे. त्यात दोन ते तीन हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालून फोडणी द्यावी. मिरच्या थोड्या परतून घ्याव्या. मग त्यात दोन बारीक चिरलेले कांदे घालावे. कांदा मऊ होईपर्यंत परतावा. कांदा छान मऊ झाला की त्यात चिरलेली भाजी घालावी. भाजी कांद्यासोबत छान मिक्स करून घ्यावी. ही भाजी शिजली की आळते, त्यामुळे यात आधी मीठ घालू नये, नाहीतर भाजी खारट होऊ शकते. चवीनुसार मीठ घालावे. ही भाजी झाकण न ठेवता शिजवावी. जर का झाकण ठेवून शिजवली तर भाजीला पाणी सुटून भाजी तुरट होण्याची शक्यता असते. भाजी चांगली शिजली की त्यात दोन टेबलस्पून ओलं खोबरं घालून मिक्स करावे. शेगलाची भाजी तयार आहे. ही भाजी भाकरीसोबत खूप छान लागते. ही भाजी कृष्ण जन्माष्टमीच्या उपवासाला व गणपतीत गौरी विसर्जना दिवशी बनवली जाते.